जय शिवराय मित्रांनो, अवचितगडाची अप्रतिम भटकंती करून आम्ही पोहोचलो बिरवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडच्या रक्षणासाठी बांधलेला हा किल्ला इतिहासकारांकडून डावलला गेला असला तरी शिवकाळामध्ये या किल्ल्याचे अनन्यसाधारण महत्त्व होते. भवानी मंदिराच्या पाठीमागून किल्ल्याला असलेल्या बुरुजाच्या बाजूने आम्ही किल्ला चढाईला सुरुवात केली. गडाच्या तटबंदीवरून थोडा वेळ पायपीट केल्यानंतर आम्ही पोहोचलो किल्ल्याच्या महादरवाजाजवळ. किल्ल्याचा महादरवाजा अजूनही जसाच्या तसा उभा होता. जणू असंख्य लढाया, वादळ पावसाला छातीवर झेलूनही अजिंक्य उभा असलेला हा काळाचा साक्षीदार आज आपल्याशी जणू काही हितगुज करत आहे. इतिहासाच्या पानात दडलेली शौर्यकथा आणि अभिमानाची गाथा कानामध्ये अलगद सांगत आहे. दरवाजाच्या उजव्या बाजूने थोडा वेळ पायपीट केल्यानंतर आपण पोहोचतो गडाच्या बालेकिल्ल्यावरती. बालेकिल्ल्यावर असलेले घरांचे, वाड्यांचे अवशेष तसेच समोरच्या अंगाला असलेला चोर दरवाजा बघून किल्ले बिरवाडीची भटकंती आम्ही उरकती घेतली आणि आमचा पुढचा प्रवास सुरू झाला किल्ले घोसाळगडकडे.